ब्रिटिश राजवटीपासून shakuntala railway म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुलगाव आर्वी रेल्वेचे नाव आता इतिहास जमा झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचे कारणही तसेच आहे. गेल्या दशकभरापासून शकुंतला रेल्वेला सुरू करण्याकरिता सर्व पक्षातील राजकीय पुढाऱ्यांनी प्रयत्न केले खरी, पण यश काही पदरी पडले नाही. गेल्या 10 वर्षात या रेल्वेसाठी जनआंदोलन चळवळ उभी राहिली, मात्र railway नॅरोगेजची लाईन ब्रॉडगेज काही झाली नाही. नवीन railway मार्गाचे काम मार्गीही लागले नाही. काय आहे नेमके प्रकरण पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज मानमोडे, तुम्ही बघत आहात krushipradhantv. British राजवटीपासून shakuntala railway म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुलगाव आर्वी रेल्वेचे नॅरोगेज मार्गाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्याकरिता सन 2019मध्ये तत्कालीन खासदार रामदास तडस यांनी लोकसभेत सरकारचे लक्ष वेधले होते. तसेच आर्वी वरुड या railway प्रकल्पाला गती देण्यासाठी तत्कालीन खासदार रामदास तडस यांनी शून्य प्रहारात हा विषय प्रभावीपणे मांडला होता. 2014 नंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने संयुक्तरित्या पुलगाव आर्वी railway मार्ग ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्याकरिता पूंजी निवेश कार्यक्रमाच्या माध्यमातून बजेटमध्ये स्थान देण्यात आले होते. या प्रकल्पाला प्रशासकीय स्तरावर गती देण्याची तत्कालीन खासदार रामदास तडस यांनी 2019मध्ये मागणी केली होती. याविषयी railway मंत्रालयाची उच्चस्तरीय बैठकही आयोजित करण्यात आली होती. तत्कालीन railway मंत्री पियुष गोयल यांनी सकारात्मक असल्याचे उत्तरही खासदार तडस यांनी यावेळी दिले. परंतु तत्कालीन खासदारांचा 10 वर्षाचा खासदारकीचा कार्यकाळही संपला, तरीही या कार्याचा मार्ग काही मोकळा झाला दिसत नाही. मध्यंतरी विविध संघटनेच्या माध्यमातून रेल्वेकरिता अभियानसुद्धा राबविण्यात आले. यामध्ये सर्व पक्षीय लोकांनी गावागावात स्वाक्षरी अभियान राबवले. आमदार, माजी आमदार, माजी खासदार विजय मुळे यांनीही या प्रकरणाचा पाठपुरावा केला, परंतु कुणाला यश आले नाही. शेवटी 10 वर्ष मोदी सरकारचे पूर्ण होऊनही Wardha लोकसभा क्षेत्रात विरोधी पक्षाचे खासदार म्हणून निवडून आलेले अमर काळे यांनी हा मुद्दा पुन्हा संसदेत मांडला आणि याला वाचा फोडली. 20 वर्षापेक्षा अधिक काळापासून बंद असलेल्या आर्वी पुलगाव shakuntala railway मार्गाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करून आर्वी साहूर वरुड असा नवा railway मार्ग करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली. तसेच कोरोना काळात बंद करण्यात आलेल्या railway गाड्यांचे थांबे पुन्हा सुरू करावे अशी मागणीही यावेळी नवनिर्वाचित खासदार अमर काळे यांनी संसदेत railway मंत्रालयाकडे केली. दिल्ली येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी या मुद्द्याला हात घातला. संबंधित विषयावर सुरू असलेल्या चर्चेत खासदार अमर काळे यांनी ही मागणी केली. लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी केवळ आर्वी विधान क्षेत्रच रेल्वेने जोडला गेला नाही. आर्वी येथे ब्रिटिश काळात आर्वी ते पुलगाव shakuntala express सुरू करण्यात आली होती, परंतु मागील 20 वर्षापासून ती railway आता बंद आहे. आता या मार्गाचे ब्रॉडगेज करून आर्वी तळेगाव आष्टी साहूर वरुड असा मार्ग जोडावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुलगाव ते आमला हे शहर जोडले जावे, तसेच मतदारसंघातील कोरोना काळात बंद असलेले railway थांबे पुन्हा सुरू करावे अशी मागणी त्यांनी यावेळी लावून धरली. गेल्या 10 वर्षापासून विविध जनआंदोलने आणि राजकीय पुढाऱ्यांनी केलेल्या पाठपुराव्याला का यश आले नाही हा मात्र चिंतेचा विषय आहे. याबद्दल आपले मत काय आहे हे कमेंटच्या माध्यमातून सांगायला तुम्ही विसरू नका आणि आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.